सैनिक टाकळीच्या अर्णवची चौदा वर्षाखालील महाराष्ट्र क्रिकेट संघात निवड. कुटुंबासाठी आणि गावच्या अभिमानाने मान उंचावावी अशी कामगिरी करणारा सैनिक टाकळी येथील अर्णवला चौदा वर्षाखालील क्रिकेट संघात महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करण्यासाठी संधी उपलब्ध झाली आहे. Maharashtra cricket association M C A द्वारा आयोजित कठोर चाचणी प्रक्रियेनंतर सिटी इंटरनॅशनल स्कूल व पुनीत बालन केदार जाधव अकॅडमीचा विद्यार्थी अर्णवची निवड राज्यभरातील शेकडो इच्छुक क्रिकेटपटूंमधून करण्यात आली.
युवा क्रिकेटपटूंची निवड ही त्यांच्या मेहनतीची, समर्पणाची आणि खेळासाठीची आवड याचा पुरावा आहे. मर्यादित संसाधने आणि पायाभूत सुविधांचा अभाव असूनही अर्णवने सातत्याने अपवादात्मक कौशल्य आणि क्रिकेटमध्ये उत्सुकता दाखवली आहे. तरुण क्रिकेटपटूंना मार्गदर्शन करणारे कोच अमित कुस्ते प्रतिक्रिया देताना म्हणाले, आम्हाला अर्णवचा खूप अभिमान आहे. त्याची निवड ही त्याच्या अथक मेहनत आणि खेळाप्रती असलेल्या बांधिलकीचा परिणाम आहे. तो महाराष्ट्राला अभिमानास्पद वाटेल अशी कामगिरी करेल असा आम्हाला विश्वास आहे. अर्णव आता चौदा वर्षाखालील महाराष्ट्र क्रिकेट संघासोबत देशातील सर्वोत्तम युवा क्रिकेटपटूंशी स्पर्धा करत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेमध्ये भाग घेईल. अर्णवच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी गावातील लोकांनी फटाक्यांची आतषबाजी केली, तर त्याचे कुटुंब अभिमानाने आनंदित झालं. हे आमच्यासाठी एक स्वप्न पूर्ण झालं आहे. निवडीबद्दल त्याचे पालक विक्रांत पाटील म्हणाले, आम्ही एम सी ए आणि प्रशिक्षकांचे आभारी आहोत, ज्यांनी आमच्या मुलाच्या क्रिकेटच्या आवडीला पाठिंबा दिला. त्याच्या यशामागे प्रशिक्षक सुरेश जाधव तसेच पालकांचे फार मोठे योगदान आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.